महाराष्ट्र राज्याचे माजी गृहनिर्माण मंत्री, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, सत्कार मूर्ती, उत्सव मूर्ती माननीय सुबोधभाऊ सावजी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करीत आहेत. ऐकण्यासारखा, जाणण्यासारखा एक माणूस हा वाचण्यासारखा, जो हरेकास कायम हवा वाटतो, वाटतो संग्रही ठेवण्यासारखा, माननीय सुबोधभाऊ सावजी.
सर्वप्रथम सावित्रीबाई फुलेंच्या चरणी नतमस्तक होतो. आज इथे माझ्यासाठी गर्वाची गोष्ट आहे एक. मी सगळ्यांना एक प्रश्न विचारतो, 80 वर्षाचं कोण हात वर करावं? आहे का? फक्त मीच आहे. हो, मनकर्णाबाई आहे. तर आज माझ्या 80व्या वर्षाच्या वाढदिवसाला उपस्थित हे सर्व सन्मान्य व्यासपीठ, आज ज्यांची कारकीर्द खूप मोठी तेजोमय राहिलेली आहे असं व्यासपीठ, तितकंच तोला मोलाचं समोरचं बसलेलं व्यासपीठ. आज सर्व जिल्ह्याला, विदर्भाला प्रश्न पडेल ही बातमी पाहिल्यावर की हे दोन आजूबाजूला कसे बसले. आणि आहे हा आश्चर्याचाच धक्का. प्रतापराव आणि डॉक्टर रायमुलकर इथे येणार हे कोणालाच माहीत नव्हतं, कोणालाच. फक्त आमदार खरात साहेब हे रथात बसायला येणार हे मला माहीत होतं, पण त्याला कोण बिचकवलं मला माहीत नाही. तुम्ही शेलगावला होते, खासदार मंत्री महोदय शेलगावला होते. सगळ्यांचं मी पहिले स्वागत करतो आणि या कार्यक्रमात जो महत्त्वाचा भाग आहे तो शैलेश निभावून येईल. सर्व पत्रकारांचं स्वागत होणार आहे. प्रतापराव, या निवडणुकीचे चित्र निराळं असतं. आमदारकीच्या निवडणुकीचं चित्र निराळं असतं. कारण माझं पहिलं भाषण झालं मेहकरला खरातांच्या समर्थनार्थ. माझ्या हिशोबाने मी खूप चांगलं बोललो, 10-15 हजार मतं बदलवले मी, पण काही मंडळीनं त्यांच्या क्लिपमधलं माझं भाषणच कापून टाकलं, कापूनच टाकलं. सुबोध सावजी नकोच. अरे म्हटलं, माझ्यामुळे 10-15 हजार मतं तुमचे वाढून राहिले, या काय नाही साहेब, आणि तुम्ही मला कापलं, ठीक आहे म्हटलं. म्हणजे हे निवडून आले, खरात साहेब निवडून आले तरी माझी किंमत नाही, हे निवडून आले हे माझे विरोधकच. रात्री विचार केला मी काय करावं याच्यात. मी सकाळी डॉक्टर रायमुलकरांना फोन केला की डॉक्टर साहेब तुम्ही माझ्याकडे जेवायला या, म्हणजे सगळा मॅसेज चालला जातो. मला हो बोलले, ऐकून घ्या. मग पुन्हा फोन केला, म्हणे अमीन मंत्री महोदय एका पूजेत आहे. म्हणलं यायच्या मनात दिसत नाही आपली साथ घ्यायची. मग यांचे एक मित्र आहेत जवळचे, त्यांना मी सांगितलं असं असं आमचं झालं, पाय काही जमते का? ते म्हणे उहू. आता यांना अपेक्षा होती 1 लाख मतांनी निवडून येतो, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी निवडून येतो अशी अपेक्षा होती. मी कैचीत अडकीत त्या सुपारी होती माझी. हे निवडून आले तरी मला विचारणार नाही, हे निवडून आले तरी विचारणार नाही. लोणारला जबरदस्त भाषण झालं माझं आणि माझ्या हिशोबानं प्रतापराव जवळपास मी खासदारकीच्या निवडणुकीत मला खेडेकरांनी विचारलं नाही, त्याचा राग म्हणून माझ्या सगळ्या लोकांना तिकडे पाण्यावर शिक्के मारले, म्हणून तुपकर इतके वर गेले. पण लोणारला माझं भाषण खूप चांगलं झालं. लोकांनी सांगितलं अब शेर मैदान में आ गया, ये शेर चुन के आता. पण या शेराला काही काळजीच नाही आमची, कारण यायचे बोलते त्यांनी दुसरे होते.
मग म्हटलं आता हे निवडून आले तरी आपले विरोधक, हे निवडून आले तरी विरोधक, थोडं जास्त काम करा आपण. इथे प्रतापराव डॉक्टर रायमुलकरांना किमान 3000 मताचा लीड भेटला असता डोणगावमध्ये, होताच. पण मी एका टोकाची भूमिका घेतली. खरं आहे डोणगावले का खोटं आहे? यांच्या कार्यकर्त्याच्या विरोधात जाऊन इथे सभा घेतली मी आणि इथे खरातांना लीड मिळवून दिला. तो जर लीड रायमुलकरांना असता तर खरात साहेब 500-600 मतांना घरी जात होते. पण देवाला मान्य नव्हतं, माझी साथ यांना घ्यायची नव्हती, काय करणार मी? म्हणून मी त्या दिवशी विचार केला, आपण इतकं काम केलं हे आपल्याला मानतात, इतकं काम केलं मानतात, यांच्या आता सगळं वाढायचं भांडे आहेत, आपल्या ताटात काहीच नाही येऊन राहिलं. वाढप्या बरोबर आहे, बाजूचे लोक म्हणतात या पत्रात नका टाकू, पुढे चला. अशा पद्धतीचं नाही तर आज चित्र बदललं असतं. ठीक आहे, जे व्हायचं ते झालं. पण माझी एक अपेक्षा आहे प्रतापराव, खरंच साहेब अपेक्षा आहे, डॉक्टर रायमुलकरांपासून सुद्धा अपेक्षा आहे. मी 1978ला आमदार होतो. कॅश प्रोग्राम 2 लाखाचा होता मला, 2च लाख रुपये फंड मिळायचा. त्या कॅश प्रोग्राममध्ये जिथे रस्ता नाही तिथे मी रस्ता दिला, जिथे ST जात नाही तिथे मी ST घातली, जिथे नळयोजना नाही तिथे नळयोजना दिली. आज माझी आपल्यापासून एकच अपेक्षा आहे खरंच आहे, तुम्ही उपोषणाला बसा, कलेक्टरची गच्ची पकडा का मंत्रालयात जाऊन बसा, गाव तिथे ST गेली पाहिजे. अहो 60% गाव आहे जिथे ST जात नाही. STमध्ये तिकीट नाही पण गावाला ST नाही. दुसरी गोष्ट, मी बोललो होतो डॉक्टरशी की डॉक्टर तुम्ही पिण्याच्या पाण्याचा चांगला प्रश्न मांडला, मी उचलतो, यांच्याकडे मी बोर्ड तयार करून दिले, लागले नाही. माझी अपेक्षा आहे आपल्यापासून की प्रत्येक गावात, आज माझ्या गावची काय परिस्थिती आहे, 12 कोटी रुपये खर्च झाले हो नळ योजना, 12 कोटी, आणि 2 वर्षापासून एक थेंब पाणी नाही गावात. तर प्रत्येक गावात या 3-4 महिन्यामध्ये फिल्टर केलेलं पाणी लोकांना प्यायला भेटलं पाहिजे. आज बिचारा शेतात जाणाऱ्या बाया 20-20 रुपयाची बाटली विकत घेतात आणि पाणी प्यायला जातात. प्रतापराव, तुमच्यापासून दुसरी एक अपेक्षा आहे, तुम्ही चुटकीसारखी करू शकता, तुमचा दरारा खूप आहे.
आपल्या मतदारसंघापुरतं बोलतो मी, जे काही ग्रामीण रुग्णालय आहे तिथे परिपूर्ण व्यवस्था झाल्या पाहिजे. मग ॲम्ब्युलन्स असो, डॉक्टर असो, नर्सेस असो आणि औषधी असो. त्यात महत्त्वाचं उदाहरण आहे हिवराश्रमचं, लोणी गवळीचं. तुम्हाला काहीच नाही, एका मिनिटात होऊ शकतं हे सगळं. तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये मिटिंग भेटली, सगळ्याला बोलले तर संध्याकाळी काम सुरू होऊन जाते. आणि दुसरी गोष्ट, तुमचं जरी खाजगी कॉलेज आहे आयुर्वेदिकचं, तर तुम्ही सरकारी कॉलेज आणावं, तुमच्या कॉलेजवर काही परिणाम नाही होणार. पण तुम्ही शासकीय कॉलेज या मतदारसंघात आणावं अशी अपेक्षा आहे, ते तुम्ही ताबडतोब करू शकता. तर या पद्धतीनं या मतदारसंघात विकासाची कामं व्हावीत ही एक अपेक्षा आहे. आता सगळे म्हणतात सुबोध सावजी, सुबोध भाऊ तुम्ही खूप कामं केले, खरंच केले. या डोणगावच्या आयुष्यात इतके हिरो, राजेश खन्ना, अमजद खान, कल्पना अय्यर, नितीश भारद्वाज, कोण नाही आणलं मी इथे. शंकरपट, महाराष्ट्राचे मोठे शंकरपट घेतले इथे. याच मैदानावर अरुण जलोटाचं भजन झालं, सगळे धार्मिक कार्यक्रम झाले. हे सगळं करताना फक्त एकच नाही केलं मी, कोणचं चंदा नाही जमा केला, पावती पुस्तक नाही छापलं, कोणच्याच सरकारी दुकानदारातून धान्य नाही घेतलं मी. 101 पोतं गहू दिले हिवराश्रमला, 1001 जोडप्याचा अभिषेक केला मेहकरला, पण त्या गोष्टीला मी शिवलो नाही कधी. आणि म्हणून मला देवानं कधी कमी नाही पडू दिलं. आज ही जी मतदार मंडळी आहे माझ्यासोबत आहे. आता मला अजून तुम्ही सांगितलं 100 वर्ष जगा, 100 वर्ष जगा म्हणजे 80 20 100, 20मध्ये किती पंचवार्षिक होतील? 4. या 4 पंचवार्षिकमध्ये जर जगण्याच्या मला निवडून यायचं असेल तर मला फार कमी मतं पाहिजे. एक मोठ्या मुलाच्या घरचे 4 मतं, लहान मुलाच्या घरचे 4 मतं, माझ्या मुलीच्या घरचे 4 मतं. या 12 मतांना जर मला सांभाळलं तर मी निश्चित ह्या 4 निवडणुका जिंकतो. तर आणि आज तुम्हाला जाहीर सांगतो मी आज की मी 80 वर्षाचा आहे. एक सहस्रचंद्र दर्शनी पूजा असते अजून 9 महिन्यांनी. ती पूजा ज्या दिवशी होईल तुम्हाला सगळ्यांना मी बोलावणार. आणि त्या दिवशी ज्या ठिकाणी मला अग्नी द्यायची तो ओटा मी माझ्या हाताने बांधणार आहे.
मी माझ्या हाताने त्या दिवशी बांधणार आहे ओटा. आणि दुसरी गोष्ट, सावटण्याचा कार्यक्रम बंद राहणार आहे. ज्यानं मला खुसण्या मारल्या, ज्यानं चिमटे घेतले, काहीच नाही केलं, तो इतके मोठमोठे भाषणं करते जे आपल्याला ऐकू येत नाही. वा वा सुबोध सावजी असे होते, सुबोध सावजी. अरे बा राजा, तुम्ही मला आयुष्यभर बेजार केलं, कशाचं मी असं होतो आणि तसं होतो. तर माझ्या सावटण्याचं भाषण हे त्या दिवशी राहणार आहे. कधी? सहस्रचंदन दर्शनाची पूजा होईल त्या दिवशी. आणि मी सांगतो तुम्हाला, आपल्याला जर सामाजिक व्यवस्थेत सुधारणा करायची असेल प्रतापराव, तर 10-5 लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. हे सावटणं आणि अगदी दहनाची भाषणं 100% बंद केले पाहिजे. कारण असं, पुढाऱ्याच्या भाषणाला कोणी जमत नाही, पैसे दिल्याशिवाय लोक भाषणाला येत नाही, फक्त तिथे भाषणं ऐकतात काहून की उठून जाता येत नाही. तर या पद्धतीनं सामाजिक जर आपण बदल केला तर मला ते वाटते पुष्कळसा बदल होऊ शकेल. आणि राहिला प्रश्न माझ्या भावी आयुष्याचा, प्रतापराव, माझ्या भावी आयुष्याचा प्रश्न राहिला. मी इतका चांगला काहून दिसतो, स्मार्ट काहून दिसतो, मला एकदा तुम्हाला हरवायचं आहे. हो, तुम्हाला म्हणजे त्या पदाला हरवायचं. तुम्ही नाही उभे राहिले तर मी कुठून हरवणार आहे? नाही हरवू शकत. माझी जिद्द आहे की एकदा कसंही करून तरी डावपेच खेळायचा आणि चितपट करायचा एकदा. म्हणून ही जी माझी सुदृढ आहे मी, त्याच्या मागचं हे कारण आहे. मग मी तुम्हाला चॅलेंज नाही देऊन राहिलो बरं, हा चॅलेंज नाही आहे, माझं मनोगत सांगून राहिलो मी. आणि उद्या जर डिलिमिटेशन उठली, मी आमदारकीचा कॅन्डिडेट पक्का आहे, काय विषयच नाही माझा. 10 वर्षांनी उठलं तरी मी आहेच उमेदवार. तर हा भाग दुसरा झाला. या निमित्तानं आपण इतके लोक आलात आणि खरोखर हे सगळं पाहिल्यावर असं वाटतंय आपण जे केलं त्याची ही पावती आहे. प्रतापराव आपण आलात, डॉक्टर रायमुलकर आलात, ही मंडळी तर नेहमीच माझ्यासोबत असते, फक्त उभाट्याची मंडळी नव्हती माझ्यासोबत, तेही आलेत.
तर हा जो एक भाग आहे खरोखर माझ्यासाठी खूप महत्त्वाचा भाग आहे. आज ही हिस्ट्री लिहिल्या गेली, आज हिस्ट्री लिहिल्या गेली. कांदे साहेब आले, बुलढाण्याचे माजी आमदार आले, ही सगळी मंडळी आली, ही हिस्ट्री लिहिल्या गेली माझ्यासाठी आज. आणि आपण आल्यामुळे आता 100 काय 110 गाठतो मी. मला डायबिटीज नाही, ब्लड प्रेशर नाही, रात्री मी गाडी चालवतो चष्मा नाही पाहिजे मला, रात्री गाडी चालवतो चष्मा नाही मला, मोबाईल पाहतो चष्मा नाही मला. ते सगळं असताना आणि जनता जनार्दनाची सदिच्छा जी माझ्या मागे, नाही तर प्रतापराव तुमच्या विरोधात लढणं कठीण काम आहे. तुमच्याजवळ धनसंपत्ती, तुमच्याजवळ सत्ता संपत्ती, तुमच्याजवळ समाज संपत्ती, नाते संपत्ती एवढं असताना तुमच्या विरोधात लढणं कठीण काम आहे. पण या सगळ्यांच्या भरोशावर मी आजपर्यंत तुमच्याशी लढलो. एकदा तुम्हाला पाळलं, श्याम मार्करची साथ घेऊन तुम्ही मला पाळलं, हे काही मी विसरलो नाही. नाही नाही, ह्या गोष्टी मला दुरुस्त कराव्या लागतील ना. मी तर मुकुल वासनिकांना नेहमी म्हणतो की वासनिक साहेब, खरंच जर तुम्हाला काँग्रेस वर आणायची तर त्यावेळेस मला तुम्ही पाडायला नव्हतं पाहिजे. अशा पद्धतीचं आहे. आज ज्या महिलांनी मला औक्षण केलं त्या प्रत्येकीला साडी आहे. ती साडी माझ्या पदरची नाही आहे, मुंबा देवीच्या प्रसादाच्या मला साड्या आल्या आणि त्यांनी सांगितलं, भाऊ तुम्हाला जे औक्षण करतील त्यांना या साड्या द्या, त्यांना मी साड्या देणार आहे. आणि मतदारसंघाच्या विकासासाठी आता मी मोकळा आहे. 80 वर्षाचं जरी वय झालं तरी पण आजपासून मी तुम्हाला सांगतो, मी एका कामाला लागणार आहे. जे मतदारसंघ जिल्ह्यात नाही मग त्याच्यासाठी टोकाची भूमिका घेऊन एखाद्या अधिकाऱ्याचा मर्डर करायचं काम पडलं तर मी मागे पुढे पाहणार नाही, पक्क लक्षात घ्या तुम्ही.
मी EVMच्या विरोधात निवडणूक अधिकाऱ्याला पत्र दिलं होतं, मी तुमचा मर्डर करेन. याच्यावर दिलं होतं, कशावर? स्टॅम्प पेपरवर. या पाण्याच्या भ्रष्टाचारात स्टॅम्प पेपरवर दिलं होतं, मी तुमचा मर्डर करील. काही नाही झालं माझं, खरं आहे ना माझं. तसं मी तुमचा मर्डर करील नाही म्हणत, तुम्ही नाही काय केलं तर तुमचा मर्डर करील हे नाही म्हणत मी. तर यानंतर पत्रकारांचा सत्कार आहे आणि जितकी मंडळी आली तितक्यांना जेवण आहे. जेवू घालणं हा माझा आत्मा आहे, जेवू घालणं हा माझा आत्मा आहे. आणि म्हणून जेवल्यानंतर आपण मला आशीर्वाद द्यावेत ही एक अपेक्षा आहे. तर या निमित्तानं आज जिल्ह्याला, विदर्भाला, महाराष्ट्राला या व्यासपीठाचा एक चर्चेचा विषय होणार आहे. सोप्यातली गोष्ट नाही आहे ही. अरण्यात जर आग लागली जंगलात, ती आग पाण्यानं नाही विझत, ती आग आगीनंच विझते. तशी आपल्यामध्ये लागलेली आग आता या आगीनं आग विझून राहिलेली आहे. तर सर्व पत्रकार मंडळी आली, त्यांना धन्यवाद देतो. आणि आमच्या या व्यासपीठातून काय उलटं सुलटं लेखणीत नका आणू, सरळ आणा लेखणीमध्ये. प्रतापराव जायचं होतं तरी ते थांबले. मी त्याला सांगितलं, इतक्या दिवस आपण एकमेकाला खेटलो, आता थोडा वेळ तर खेटा. फक्त आज मला नाराज केलं सिद्धार्थ खरातांनी. सिद्धार्थ खरात माझ्याकडे जेवायला आले मेमध्ये मुंबईला. भाऊ म्हणे, तुम्ही खूप तडफदार कार्यकर्ते आहे, आजच मी तुम्हाला नवी गाडी देतो. म्हटलं मला गाडी गिडी नको, तुमची गाडी मला नको, मी आत्ताच चाबी देतो. म्हटलं मी आयुष्यात कधी कोणातून काय नाही घेतलं, काय तुमच्यातून गाडी घेणार आहे. तर अशा पद्धतीचं मला जर सामाजिक जीवन जगायचं आहे, मला माझ्या कर्तृत्वावर जगावं लागेल. मला आत्ता निमोनिया झाला, 12 दिवस मी हॉस्पिटलमध्ये होतो. पण ज्या वेळेला या कार्यक्रमाचं पाहिलं, निमोनिया पळून गेला. मला वाटतं निमोनिया तुम्हीच पाठवला असेल प्रतापराव, आज ते मंत्रिपद तुमच्याचकडे आहे. तुम्हाला वाटलं सुबोध सावजी हॉस्पिटलमध्ये. <laughs> पण अपेक्षा होती काही लोक मुंबईच्या दवाखान्यात येऊन भेटतील, वेळ नाही भेटला काही लोकांना, ठीक आहे. परंतु मी निश्चित सांगतो की जोपर्यंत मला साथ द्यायची, मी 100% कधीही साथ देतो.
आणि आता प्रतापराव, तुमची पाळी आहे माझी साथ घ्यायची. आता तुम्ही या व्यासपीठावर येऊन मला जे मोठं केलं, आता तुमची पाळी आणि रायमुलकरांची पाळी आहे माझी साथ घेण्याची. मी नटणार नाही हे मी स्पष्ट सांगतो आपल्याला. तसं यांना विरोध नाही करणार, यांना विरोध नाही करणार, पण यांची मनस्थिती दिसत नाही मला साथ घ्यायची. तर पुन्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि माझ्या हातानं जे काम झालं डोणगाव महाराष्ट्राकरता, याच्यापेक्षा जास्त काम हो अशी अपेक्षा करतो. आणि त्याच सदिच्छा आपल्यापासून बाळगतो. मला अजूनही तोताराम कायंदेची आठवण आहे. माझ्या घरात मंत्री झालो, त्यांनी बाल शिवाजीची मूर्ती चांदीची दिली होती मला. मंत्री झालो, आमदार सदानंदानं गजानन महाराजाची मूर्ती दिली, अजूनही घरात आहे माझ्या. असं तुम्ही काहीतरी तुमच्या नावासाठी. तर पुन्हा एकदा सगळ्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो प्रतापराव. आणि तिथे खुर्ची देणं समोर एक. हां, तर तुम्हाला किती गडबड असो, आमचं मीठ खाल्ल्याशिवाय जाऊ नका. बरं, तर पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो, पत्रकारांना धन्यवाद देतो, महिलांना आणि सर्व लोकांना धन्यवाद देतो आणि सगळ्यांना नमस्कार करून माझे दोन शब्द संपवतो.
अत्यंत दिलखुलासपणानं, अत्यंत निर्भीडपणानं माननीय सुबोध भाऊ बोलले. आजच गोडव्या या सदरामध्ये सिद्धेश्वर पवार यांनी एका विस्तृत लेखाच्या माध्यमातून या झंझावाताची जशी मांडणी केली, तसंच मूर्तिमंत स्वरूप आपण अनुभवलं. खरं म्हणजे माननीय नामदार श्री प्रतापरावजी जाधव, माननीय भाऊ इथे बसलेले असताना माननीय सुबोध भाऊ बोलत होते आणि पत्रकारांच्या मनामध्ये आणि उपस्थितांच्या मनामध्ये जो प्रश्न पडला होता, आजच्या कार्यक्रमाचा निवेदक या नात्यानं त्याची अभिव्यक्ती करणं मला अगत्याचं वाटतं. अब्बास दाना बडोदवी म्हणतात कि सबका एहसान उठाने की ज़रूरत क्या थी, सबका एहसान उठाने की ज़रूरत क्या थी, साथ थे तुम तो फिर ज़माने की ज़रूरत क्या थी, और मसला दोनों का था, दोनों ही हल कर लेते, बीच में लोगों को लाने की ज़रूरत क्या थी, बीच में लोगों को लाने की ज़रूरत क्या थी. देशाचे केंद्रीय मंत्री, या जिल्ह्याचे खासदार माननीय आमदार श्री प्रतापरावजी जाधव, माननीय भाऊ शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी.